अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. दत्तजयंती हा सर्व दत्त भक्तांसाठी भक्तिमय दिवस असतो. दत्त जयंतीच्या दिवशी दत्त महाराजांचा जन्म सायंकाळच्या वेळी झाला होता. तसेच प्रत्येक गावातून दत्तात्रेयांची पालखीतून मिरवणूक काढली जाते. मंदिरात भजन कीर्तन असतं. हा दिवस अत्यंत उत्साहात साजरा केला जातो. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्त महाराजांचा जन्म झाला होता. या दिवशी मनोभावे दत्त महाराजांची सेवा उपासना केल्यास अनेक पटीने पुण्य मिळते आणि लाभ देखील मिळतात. दत्त जयंतीला दत्ततत्व हे पृथ्वीवर एक हजार पटीने कार्यरत असते. मी या दिवशी दत्त जयंतीनिमित्त एकवीस दिवसांची प्रभावी सेवा घेऊन आले आहे. ही सेवा तुम्ही केली तर तुमच्या सर्व समस्या दूर होतील. प्रत्येकाच्या जीवनात पैशाच्या अडचणी असतील, नोकरी मिळत नसेल तर कुणाला संतती नसेल, तसेच घरामध्ये काही दोष असतील, पितृदोष, मातृदोष अशा सर्व समस्या दूर होतील. दत्तजयंती चौदा डि डिसेंबर या दिवशी आलेली आहे. त्यामुळे तुम्ही पंचवीस नोव्हेंबर ते पंधरा डिसेंबर या दिवसात एकवीस दिवसांची दत्त महाराजांची सेवा करा. दत्त महाराजांच्या आपल्याला जमतील अशा सेवा करा. तुम्ही एकवीस दिवस दत्त मंदिरात तुपाचा दिवा रोज एक लावा. तसेच पती पत्नीच्या नात्यात दुरावा असेल, पती पत्नीचे पटत नसेल, कोणी कोणतीही समस्या असेल तरी देखील तुम्ही घोर कष्टोद्धरण स्तोत्राचे एकवीस पाठ रोज एकवीस दिवस करावेत. कोणतीही सेवा करताना ती संकल्पयुक्त करा. तुम्हाला त्याचा निश्चितच फायदा होईल, लाभ मिळेल. त्याबरोबरच दुसरी सेवा म्हणजे तुम्ही स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाची सेवा करा. तुमच्याकडे हा ग्रंथ नसेल तर तो तुम्ही विकत घ्या किंवा जवळच्या केंद्रात स्वामींच्या मठात देखील मिळेल. स्वामी चरित्र सारामृत ग्रंथात एकवीस अध्याय आहेत. तुम्ही रोज एकवीस दिवस एकवीस पारायण करावेत. एका दिवशी एक एकवीस अध्याय वाचणे म्हणजे रोज एक पारायण, अशी एकवीस दिवसांची तुम्हाला एकवीस पारायण करायचे आहेत. ही पारायण तुम्ही संकल्पयुक्त करा. तुम्ही महाराजांकडे काही मागितले नाही तरी देखील आपल्या कष्टाचं फळ स्वामी स्वामी आपल्याला देतातच. अशा प्रकारे तुम्ही एकवीस दिवसांची दत्त जयंतीपर्यंत घोरकष्टोद्धरण स्तोत्र व स्वामी चरित्र सारामृत या दोन सेवांपैकी कोणतीही एक सेवा करा. तुम्हाला याचा नक्कीच अनुभव येईल. तुमच्या सर्व जीवनातील सर्व समस्या दूर होतील. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या भक्ती या चॅनलला सबस्क्राईब करा.